शुभ सकाळ सर्वांना. तर आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर माझी झाली आहे सकाळची सुरुवात आणि मी देवपूजा वगैरे करायची मला, तर म्हटलं चला मोगऱ्याचे फुलं खुडू, तुळशीला पाणी वगैरे घातलं आणि रात्री शबुदाना भिजत टाकला होता. तर मला करायचे आहे खिरीच्या पापड्या. तर मी तुम्हाला रेसिपी दाखवते पण मी कशा पद्धतीच्या पापड्या करणार आहे, तर बघत राहा व्हिडिओ स्किप न करता. तर उन्हाळ्याचा मोगरा असल्यामुळं खूप त्या फु- झाडाला फुलं येतात, एकदम दाट फुलं येतात आणि मी साचून धरते, मग महाराजांना पण वाहते आणि काही मला आवडतात तर मग गजरा पण मी त्याचा करत असते. पण ते थोडेसे ना बारीक फुलं आहे, कारण त्याला ना आम्ही छाटलं नव्हतं ना, त्यामुळं ते एवढे खास फुलं नाही त्याला. थोडा छाटला होता, जास्त नव्हता असा व्यवस्थित छाटला. पण ठीक आहे, जे असो ते फुलं खूप छान असतात मोगऱ्याचे आणि त्याचा सुगंध पण खूप छान असतो. तर मी तुम्हाला दाखवते का कशा प्रकारचे फुलं आहे ते, बघू शकता तुम्ही. सुंदर असे फुलं खुडलेले. आणि चला आता दुस तर उन्हाळा असल्यामुळं काय लवकरच उठायला लागतं. थंडीमध्ये तरी आपण म्हणतो जाऊ द्या थोड्या टायमाने उठू, पण उन्हाळ्यामध्ये कसं असतं, वातावरण एकदम फ्रेश असतं, त्याच्यामुळे सकाळी लवकर जेवढं उठलं तेवढं आपले काम पटकन आवरत्या आणि उन्हाचा पण आपल्याला त्रास होत नाही. तर इथं मी करत होते कारल्याची कोरडी भाजी. मी ना कारले वाफून घेत असते, म्हणजे लवकर ते पाच दहा मिनटातच कारले व्यवस्थित शिजतात आणि त्याच्यानंतर मग त्याला कांदा वगैरे चिरून परतून घ्यायचं आहे मला. आणि वांग्याची भाजी, अशा दोन भाज्या मी करणार आहे. तर चला वांग्याची भाजी तर झाला आहे माझा आता स्वयंपाक तो बाकी जो होता तो, आणि पोळ्या पण माझ्या आधीच झालेल्या आहेत, तर भाज्या राहिल्या होत्या. तर म्हटलं चला कारल्याची भाजी आणि वांग्याची भाजी अशा दोन भाज्या केल्या. आणि मला लगेचच आता खिरीची तयारी करायची, पापड्या करायला. तर सर्वात आधी सकाळी लवकर उठल्यावर बटाटे पाण्यात टाकले होते, त्याच्यानंतर ते साळून वगैरे ते किसून ठेवले आणि साबुदाणा पण रात्री भिजत टाकला होता. छान असा साबुदाणा पण माझा फुगलेला आहे. आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ हा किस धुवून घ्यायचा आणि मग त्या खिरीमध्ये आपल्याला तो किस टाकायचा आहे. तर अवधूतनी पण मला भरपूर मदत केली, कारण त्याला ना असं कामं करायला खूप आवडतं. तो बोलला आई सुट्टी आहे ना, तर मी तुला जे असलं ती मदत मला सांगत जाय, मी करत जाईल. त्याने खूप मदत केली. तर मी इथं साबुदाण्याच्या खिरीला अंदण ठेवलं होतं. मी थोडं एक्स्ट्राच पाणी ठेवलं होतं, कारण माझे बटाटे जरा जास्तच होते, त्यामुळं मी थोडं जास्त पाणी ठेवलं होतं. आणि एक किलो साबुदाणा मी रात्री भिजत टाकला होता छान असा. त्यानंतर मी साबुदाणा पाण्यात टाकला, उकळी आली होती.
तर इथं मी आता तुम्हाला दिसते बाजरीच्या भाकरी करते, कारण त्यांना खायच्या होत्या बाजरीच्या भाकरी, सासूबाईंना, मिस्टरांना, सासऱ्यांना. ते बोलले आम्हाला पोळी नाही, आम्हाला वांग्यासोबत बाजरीची भाकर कर. तर सासऱ्यांनी रात्री ज्वारीचं पीठ आणलं होतं, विकतचंच आणलं होतं. तर म्हटलं चला त्यांना गरम गरम भाकरी करू. मग काही एक दोन बाजरीच्या आणि ज्वारीच्या भाकरी मी करत होते आणि त्यांच्या चालल्या होत्या गप्पा. आणि एकीकडे माझीवाली खीर पण शिजत होती. तर म्हटलं चला तोपर्यंत व्यवस्थित शीर खीर शिजत नाही तोपर्यंत आपलं स्वय भाकरी करू, जेवण आणि जेवण वगैरे करून मग मला खिरीचे पापड्या करायच्या होत्या. तर बाहेर दादूनी कागद वगैरे वगैरे आथरून ठेवला होता, तर त्याला बोलले खीर थोडी थंड झाली का मग आपण टाकू. तर उन्हाळ्यामध्ये ज्वारीची बाज भाकर ही थंड असते, त्यामुळं मग आम्ही बाजरीच्या भाकरी केल्या. आणि बाजरी कशी गरम असते ना, त्यामुळं जास्त बाजरी नाही खायची. तर माझी खीर पण शिजून रेडी झाली होती. त्याच्यामध्ये जाडी मिरची लाल कलरची, मीठ आणि बटाटे, बटाट्याचा किस एवढं टाकून आणि व्यवस्थित अशी मस्त होऊन दिली. आणि तो आणि झाली सुरुवात आमची मग पापड्या टाकायची. ह्या गव्हाच्या पिशव्या आणल्या होत्या आम्ही सकाळी दुकानातून आणि त्याच्या मस्त असे कापून घेतल्या आणि पूर्ण बाजभर एक मस्त पिशवी झाली त्याची तयार. आणि पापड्या टाकायला पण मग काम येते आणि आपलं काम झालं का परत मग त्या व्यवस्थित स्वच्छ धुवून आणि मी परत आवरून ठेवत असते अशा प्रकारे. आणि खिरीच्या पापड्या केल्या का जास्त गरम पण नाही टाकायच्या आणि जास्त थंड पण नाही होऊन द्यायच्या, कारण थंड जर झाल्या ना मग ती पापडी अशी लांबत नाही, गोल नाही होत. त्यामुळं अशा गरम गरम थोडंसं नॉर्मल असलं का खाली ठेवून द्यायचं भांडं आपलं उतरून आणि त्याच्यानंतर लगेच करायच्या. आणि मी याच्यामध्ये बटाट्याचा वापर जास्त केलेला आहे.
खीर थोडी थंड झाली आहे, त्याच्यामुळं ना सासूबाईंनी डोकं लावलं का पाण्याने थोडीशी थापटून बघू आणि मग अशी पापडी व टाकायची आणि मग थोडंसं पाण्याने अशी आम्ही थापू राहिलो. तर थोडं राहिलं आता, एवढंच राहिलं, संपले आता. दोन बाजाच्या केल्या आम्ही खिरीच्या पापड्या, पण त्याच्यात बटाटा जास्त झालेला आहे त्यामुळं जरा जास्तच खीर वाढली, पण मग चांगलं झालेलं आहे. तिखट पापड्या आमच्या. आणि अवधूतनी सुद्धा आज चांगल्या प्रकारच्या पापड्या बनवल्या आहे. त्यांनी मला उन्हाळ्यात भरपूर अशी मदत केलेली आहे आणि आज आमच्या सासूबाईला बी बसवलं आहे, त्यांना बी आवड.
शेवट शेवट थोडीशी ती खीर थंड झाली होती ना, त्यामुळं ती नंतर थोडीशी घट्ट घट्ट वाटले, पण मग आम्ही थोडं नंतर मग त्याला पाणी वगैरे लावून थापून दिलं व्यवस्थित. पण छान पापड्या झाल्या आहे, काही हरकत नाही. आणि नंतर तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये मी सगळ्या प्रकारचे जे जे केलेलं आहे सगळं तळून दाखवेल का कशा प्रकारचे उठलेले कुरडई आणि पापड्या वेफर सगळं अजून काहीच नाही दाखवलेलं, फक्त करताना रेसिपी दाखवून दिली. पण एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवल. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. Bye bye.